विरार पूर्व मनवेलपाडा परिसरात बहुजन विकास आघाडी विवा गिरिविहार उत्सव समिती आयोजित एकतेचा संदेश देत एकता दौड संपन्न झाली असून यंदाच्या वर्षी एकता दौडचे एकविसावे वर्ष असून मोठ्या प्रमाणात सहभाग पाहायला मिळाला. सर्वत्र एकता असली पाहिजे, एकता असेल तर आपण कोणत्याही परिस्थितीवर मात करू शकतो असा संदेश देत गेल्या एकवीस वर्षांपासून विरारमध्ये एकता दौड सुरू आहे. यंदाच्या वर्षी एकविसावे वर्ष असून उत्साहात आणि आनंदात ही मिनी मॅरेथॉन पार पडत आहे. या दौडमध्ये तीन किलोमीटर, पाच किलोमीटरची दौड आयोजित करण्यात आली होती. तर वय वर्ष सहा ते ऐंशी पर्यंतच्या नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतला होता. ज्येष्ठ नागरिक आणि महिलांचा देखील या दौडमध्ये मोठा सहभाग पाहायला मिळाला. तसेच गेल्या वर्षी पेक्षा जास्त सहभाग यंदाच्या वर्षी दिसून आला. या दौडमध्ये बावीस शाळांचा सहभाग होता, तर तीन हजारच्या वर विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला होता. एकूण चार हजार पाचशे स्पर्धक या दौडमध्ये सहभागी झाले असून यावेळी कामगार नेता आणि प्रथम महापौर राजीव पाटील, बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव आजीव पाटील, माजी नगरसेवक हार्दिक राऊत, नगरसेविका मिनल पाटील, चारायू चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी स्थायी समिती सभापती प्रशांत राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली ही दौड ही दौड पार पडली. यावेळी बहुजन विकास आघाडीचे आजी माजी नगरसेवक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी लहान मुलांच्या गटात ईशान शर्मा, आर्या शिगवण, दक्ष कडू, सानिका पडवळ यांनी पहिला क्रमांक पटकावला, तर मोठ्यांच्या गटात अरुण मोरे, सोनू, श्रेय शिगवण, सिद्धी कदम आदींनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. ज्येष्ठ नागरिक स्पर्धेत विजेत्या महिलेने चक्क साडी नेसून स्पर्धेत सहभाग घेतला आणि पहिला क्रमांक पटकावला आहे. याचबरोबर या ठिकाणी लहान मुलांनी कविता म्हणत स्वच्छ विरार सुंदर विरार हा संदेश देत ही स्पर्धा उत्साहात संपन्न झाली आहे.
करण्यासाठी एकता दौड ही स्पर्धा चालू केलेली आहे. सर्व समाज, धर्म, पंथ, लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळेजण एकतेचा संदेश घेऊन धावत असतात गेली एकवीस वर्ष. आणि मनवेलपाडा विभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या स्पर्धेला मिळत असतो. आज सकाळी सहा वाजल्यापासून स्पर्धा चालू झालेली आहे आणि सर्व गटातल्या स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एकतेचा संदेश देत ही स्पर्धा चालू झालेली आहे. युवा आमदार क्षितिज ठाकूर, लोकनेते जे आमदार हितेंद्र ठाकूर आणि प्रथम महापौर जी राजीवजी पाटील यांचं सगळ्यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन या स्पर्धेसाठी असतं.
ज्येष्ठ नागरिकांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग पाहायला मिळाला. काय सांगाल की कशा प्रकारे वातावरण होतं?
लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिक ते देखील याच्यामध्ये महिला देखील, ज्येष्ठ महिला देखील या स्पर्धेमध्ये सामील झालेले आहेत.
मी जवळजवळ तीन ते चार वर्ष झाले या स्पर्धेमध्ये मी रेग्युलर सहभागी घेतो आणि बहुतेक मी पदक विजेता आहे. हे जे बहुजन विकास आघाडी विवाह गिरी विहार उत्सव समिती आयोजित एकता दौड हे दरवर्षी आयोजित करतात. माननीय श्री प्रशांत राऊत सर यांच्या सौजन्याने आणि इकडच्या उत्सवाच्या सगळ्या सभासदांच्या आणि कार्यकर्त्यांच्या आयोजनामुळे ह्या एका दौडला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मनवेलपाडासारख्या ह्या भागामध्ये अशा चांगल्या प्रकारचे दौड जे आयोजित करतात त्याच्यामुळे तरुण वर्गांना एक चांगला संदेश जातो की आपल्या शरीरावरती जे काही ताणतणाव असेल ते दूर करण्याकरता हा दौड अतिशय महत्त्वाचा आहे आणि युवा पिढींना एक चांगला संदेश जातो की त्यांनी आरोग्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
काय सांगाल, कसं वाटतंय?
नमस्कार, माझं नाव श्रावणी मनोज पेंडुरकर. मला इथे येऊन खूप आवडलं अँड मी नेक्स्ट टाइम पण भाग घेईन ह्या श- अ, इथे एका दौडमध्ये, कारण का इथे म्हणजे आपल्याला एक प्रेरणा भेटते रेसिंगबद्दल.
काय नाव आपलं?
दिशा दीपक रेडीज.
अं, काय सांगाल, कसं वाटतंय?
मी गणेश चौकमध्ये राहते. मी गणेश चौकची अशी पण बघायला गेलं तर अध्यक्षच आहे चौकाची. तर मला आता हे इथे आल्या, मी आधी आली ना तेव्हा मी खेळणार नव्हती, मी मुलांना घेऊन आली होती ते खेळण्यासाठी पंचवीस जणांना. पण त्या पंचवीस जणांमध्ये बघितलं तर कोणी काही सक्सेस झालं नाही. तर मी विचार केला जाऊ दे, आपण पण याच्यामध्ये सहभागी होऊन बघूया, आलो तर मुलांना अजून त्याच्यामुळे प्रोत्साहन मिळेल आणि ते पुढच्या वर्षी अजून चांगला प्रयत्न करतील की जर काकी येऊ शकतात तर मी का नाही येऊ शकत. त्यासाठी मी याच्यामध्ये भाग घेतला. पण शक्यतो मी याच्यामध्ये पाचवा प्र-, क्रमांक काढलेला आहे. मला असं वाटतं मी याच्यामध्ये खूप सक्सेस झाले, पाचवा का आला ना, पण मी खूप प्रयत्न केला येण्यासाठी. आणि असंच मी म्हणते की आपल्या विरारवाल्यांनी आणि राऊत सरांनी हे प्रकल्प जो चालवला आहे खूप छान चालवतात. अशाच पद्धतीत सगळ्यांना याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी ते उत्साह करतात आणि असंच लोकांनी त्यांना सहकार्य द्यावं आणि काही फायदे व काही त्यांना म्हणजे असं वाटलं पाहिजे की हे प्रकल्प अनेक ठिकाणी चालवले पाहिजे.
आज हा भाग विरार पूर्वेला मनवेलपाडा आणि परिसरामधल्या ह्या ज्या स्पर्धा सातत्याने गेले एकवीस वर्ष झाले सुरू आहेत. एकता दौड या स्पर्धेचं नावच असं आहे की लोकांमध्ये, जे नागरिकांमध्ये एकता एकता असावी म्हणून ही दौड सुरू झालेली आहे. इथले नगरसेवक सगळे ह्या सगळ्यांच्या नगरसेवकांच्या प्रयत्नाने, प्रशांत आहे किंवा त्याच्याजवळ इतर सगळी मंडळी आहेत, नगरसेविका आहेत, यांच्या प्रयत्नाने आणि आप्पांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या स्पर्धा सुरू आहेत आणि त्यामध्ये नागरिकांचा खूप चांगला उत्साह आपल्याला दिसून आलेला, त्यांचे सहकार्य पण खूप चांगलं आहे. इथे खूप चांगली तरुण मुलं आहेत, बालकं आहेत, या सगळ्यांच्या एकीतनं ही स्पर्धा सुरू झाली. सर्व इथले जे कार्यकर्ते आहेत खूप चांगल्या रीतीने काम करणारे आहेत आणि मॅनेज करणारे आहेत. सकाळी येऊन धावणं, रविवार आनंदाने साजरा करणं हे एक वेगळी कल्पना इथे आहे. आणि खेळ सर्व सर्व म्हणतात की खेळ कशासाठी खेळण्यात जातो. खेळ सर्वात महत्त्वाच्या तीन बाबी आहेत खेळामध्ये. खेळामध्ये मनाला आनंद मिळणं, शरीराला व्यायाम मिळणं आणि आपसातील बंधुभाव वाढवण्यासाठी खेळ खेळला जातो. आणि त्यातलाच हा खेळ आहे. आणि या खेळातनंच आपण लोकांना एक मार्गदर्शन देऊ शकतो की सातत्याने स्पोर्ट्समन स्पिरिट राहायला पाहिजे, खेळाडू वृत्ती राहायला पाहिजे यशस्वी होण्यासाठी.
N T V news Marathi, Virar, Palghar.